ह्या राखीव म्हणून काम करतील. आपण याकरिता एकूण सहा झोनल अधिकाऱ्यांची नेमणूक केलेली आहे. प्रत्येक झोनल अधिकाऱ्याकडे साधारणपणे आठ ते नऊ मतदान केंद्र हे आपण वाटून दिलेले आहेत. एकूण प्रभागांची जी संख्या आहे दिग्रस नगर परिषद निवडणुकीकरिता ती बा
नगरातील इलेक्शनसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून माननीय उपविभागीय अधिकारी दारव्हा श्री विजय सूर्यवंशी साहेब हे आपल्या मीटिंगमध्ये आज हजर झालेले आहेत. ते तुम्हाला या मीटिंगबाबत किंवा येणाऱ्या निवडणुकीबाबत थोडक्यात माहिती सांगतील की जेणेकरून आपल्या माध्यमातून ती इतर सर्व नागरिकांना, संभाव्य उमेदवारांना ती माहिती मिळेल. मी माननीय उपविभागीय अधिकारी दारव्हा सर यांना सांग विनंती करतो की त्यांनी मीटिंग सुरू करावी.
सर्व पत्रकारांचे मी सर्वप्रथम नमस्कार, सर्वांचे स्वागत करतो. आजच्या आपल्या ह्या दिग्रस नगर परिषदेच्या दिनांक दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या निवडणुकीकरिता जो प्रोग्राम दिनांक चार नोव्हेंबर रोजी माननीय राज्य निवडणूक आयोग यांनी जाहीर केलेला आहे, त्या अनुषंगाने त्या प्रोग्रामच्या मधील महत्त्वाच्या गोष्टी मी आपणासमोर मांडणार आहे. यामध्ये नामनिर्देशन पत्राची स्वीकारण्याची जी तारीख आहे ती दिनांक दहा नोव्हेंबर ते दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सकाळी अकरा वाजल्यापासून दुपारी तीन वाजेपर्यंत आहे. नामनिर्देशन पत्राची मतदान केंद्रांवरती मतदान करायचं आहे, तशा पद्धतीचा हमीपत्र आपण त्याच्याकडून भरून घेणार आणि तो स्पेसिफिक मतदार हे संबंधित मतदान केंद्राध्यक्षाला जी आमची मार्क कॉपी जाते त्याला त्याच्यामध्ये आयडेंटिफिकेशन होणार आहे. त्यामुळे दुबार मतदान किंवा बोगस मतदान होण्याचा यामध्ये प्रश्नच नाही आहे.
मतदान मतदार ज्यावेळेस रांगेमध्ये लागतील किंवा मतदान केंद्रामध्ये प्रवेश करतील त्यावेळेस सीसीटीव्ही कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली.
आता यामध्ये माननीय राज्य निवडणूक आयोगाने कालच एक नवीन डायरेक्शन्स दिलेले आहेत वेबकास्टिंग किंवा सीसीटीव्हीच्या बाबतीमध्ये. त्यामध्ये काही मतदान केंद्र जी सेन्सिटिव्ह आहेत किंवा यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये जिथे तोतियागिरी झालेली आहे किंवा हिंसाचारासारख्या घटना घडलेल्या आहेत अशा पोलिंग स्टेशन्समध्ये आम्हाला वेबकास्टिंग लावण्याची मुभा आहे. त्याप्रमाणे आपण तसे पॉलिटिकली सेन्सिटिव्ह पोलिंग स्टेशन्स जे आहेत हे फाइंड आउट करून त्या ठिकाणी ती व्यवस्था आपण वेबकास्टिंगची किंवा सीसीटीव्हीची येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत.
किती असे किती केंद्र आहेत?
आहोत. कालच राज्य निवडणूक आयोगाचं पत्र असल्यामुळे साधारणपणे दोन ते चार दिवसामध्ये मी या बाबतीमध्ये आपल्याला डिटेल संख्या आणि कुठली मतदान केंद्र आहेत याची सुद्धा माहिती आम्ही देऊ तुम्हाला.
सर, दोन दिवसापूर्वी आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये नऊ हजार आठशे एकाहत्तर मतदार दुबार आहे अशी जी बातमी वगैरे प्रसारित झाली होती, तुम्ही जे तीनशे चौवेचाळीस मतदारांची यादी सांगताय, त्या दोन दिवसापूर्वी जे छाननी झाली त्याच्यातली आहे की त्या आधीची आहे?
होय. नाही नाही, ती जी तुम्ही आकडेवारी सांगताय ती पूर्ण जिल्ह्याची सांगताय.
जिल्ह्यातील दहा नगर परिषद आहे आणि एक नगरपंचायत आहे.
हो हो हो, तीच आकडेवारी, तीच आकडेवारी आहे.
तर मग अद्ययावत जी यादी आहे तीच आहे का? तीच आकडेवारी
हो, तीनशे चव्वेचाळीस त्यामध्ये दिग्रसची आकडेवारी.
तीनशे चौवेचाळीस दिग्रस आहे.
साहेब, निवडणुकीच्या काळामध्ये काही धांदली होऊ नये म्हणून आपण तडीपारांची एक कार्यवाही करतो, ती झाली आहे का दिग्रसमध्ये?
हो, यामध्ये बघा,
आणि ते त्याचे काही नावांची यादी आम्हाला मिळेल का?
तुम्हाला आम्ही शेअर करतो. प्रतिबंधात्मक कारवाई ज्याच्यामध्ये एकशे सात असू दे, एकशे दहा असू दे, प्रोहिबिशन ऍक्टच्या कलम त्र्याण्णव नुसार असू दे किंवा कलम छप्पन नुसार बॉम्बे पोलीस ऍक्टच्या हद्दपारीची कारवाई असू दे, याबाबतच्या ज्या ज्या लोकांवरती झालेल्या आहेत त्याच्या संबंधितले डिटेल्स मी आपणाशी शेअर करतो सर्व.
साहेब, निवडणूक म्हटलं की धनाढ्य लोक असतात, उमेदवारी अर्ज करण्याकरता पैशाचा वापर मोठ्या प्रमाणात होतो. या संदर्भात या गोष्टी, ह्या बाबी रोखण्यासाठी म्हणजे काय उपाययोजना केलेल्या आहेत?
आम्ही याकरिता विविध आचारसंहितेच्या पथकांमध्ये डिप्लॉयमेंट जी केलेली आहे ती साधारणपणे वर्ग दोन, वर्ग तीनचे सर्व कर्मचारी टाकलेले आहेत. त्यांना याप्रमाणे.